नमस्कार, मी Ravindra Sanjay Chavan. स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत ग्रामपंचायतला निधी कसा प्राप्त होतो. केंद्र शासन व राज्य शासनाच्या एकूण अकराशे चाळीस योजना आहे. अकराशे चाळीस या योजना सरपंचावर अवलंबून आहे की सरपंच किती योजनाची ही अंमलबजावणी करतो त्यावर गावचा विकास हा ठरत असतो. तर आज आपण चौदा वित्त आयोग व पंधरा वित्त आयोग या आयोगामार्फत ग्रामपंचायतला निधी कसा प्राप्त होतो हे बघणार आहोत. चौदा एक वित्त आयोग हे पाच वर्षासाठी असते. मग जसे दोन हजार पंधरा ते वीस पर्यंत चौदा वित्त आयोग होतं आणि दोन हजार वीस ते पंचवीस नंतर म्हणजे आता सध्या दोन हजार एकवीस ते पंचवीस हे पंधरा वित्त आयोग चालू आहे आणि दोन हजार पंचवीस नंतर सोळा वित्त आयोग चालू होईल. या वित्त आयोगाचा आणि ग्रामपंचायतचा काय संबंध आहे आज आपण हे बघणार आहे. तर दोन हजार अकरा नुसार आपली जनगणना झाली होती, तर केसापूर ह्या गावची लोकसंख्या आहे अकराशे बत्तीस. तर चौदा वित्त आयोगामार्फत चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये एका व्यक्तीसाठी एका व्यक्तीसाठी चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये गुणेला आपली लोकसंख्या आहे एकोणीसशे बत्तीस, चारशे अठ्ठ्याऐंशी गुणेला एकोणीसशे बत्तीस नऊ लाख बेचाळीस हजार आठशे सोळा, नऊ लाख बेचाळीस हजार आठशे सोळा इतका निधी हा एका वर्षासाठी प्राप्त होतो. तर चौदा वित्त आयोग हे पाच वर्षासाठी असते. तर पाच वर्षासाठी आपल्या गावाला चौदा वित्त आयोगामार्फत किती निधी प्राप्त होतो? तर नऊशे बेचाळीस गुणेला पाच सत्तेचाळीस लाख चौदा हजार ऐंशी रुपये. तर पाच वर्षासाठी चौदा वित्त आयोगातून ग्रामपंचायतला सत्तेचाळीस लाख चौदा हजार इतका निधी प्राप्त होतो.
तर यातून कोणती कोणती विकास कामे करायची हे सरपंचावर आणि ग्रामसेवकवर अवलंबून असतं. तर तसंच दोन हजार वीस वीस नंतर एकवीस ते पंचवीस हे पंधरा वित्त आयोग चालू झालं. मग पंधरा वित्त आयोगातून किती निधी प्राप्त होतो हे बघणार आहोत. तर एका व्यक्तीसाठी नऊशे सत्तावन्न रुपये, एका व्यक्तीसाठी नऊशे सत्तावन्न, आपली लोकसंख्या आहे एकोणीसशे बत्तीस, नऊशे सत्तावन्न गुणिले एकोणीसशे बत्तीस, नऊशे सत्तावन्न गुणिले एकोणीसशे बत्तीस बरोबर अठरा लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे चोवीस. एका वर्षासाठी अठरा लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे चोवीस इतका निधी प्राप्त होतो. तर चौदा वित्त आयोग व पंधरा वित्त आयोग ह्यो ग्रामपंचायतला निधी सहा सहा महिन्यांना प्राप्त होतो, म्हणजे सहा महिन्यांना अर्धा पडतो आणि सहा महिन्यांना नंतर पडतो. सहा महिन्याचे विकास कामं दाखवावं लागते, नंतर सहा महिन्याचा नंतर निधी प्राप्त होतो. तर एका वर्षासाठी अठरा लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे चोवीस गुणिला पाच, मग पाच वर्ष आपण बघणार आहे, पाच वर्षात पंधरा वित्त आयोगाला किती ग्रामपंचायतला किती निधी प्राप्त होतो. तर हा निधी जातो आपला ब्याण्णव लाख चौवेचाळीस हजार सहाशे वीस रुपये. तर पाच वर्षासाठी ब्याण्णव लाख चौवेचाळीस हजार सहाशे वीस रुपये इतका निधी ग्रामपंचायतला पंधरा वित्त आयोगामार्फत प्राप्त होतो. तर पंधरा वित्त आयोगाच्या जसं चौदा वित्त आयोगामध्ये सत्तेचाळीस लाख चौदा हजार ऐंशी रुपये इतका निधी प्राप्त झाला, तरी पंधरा वित्त आयोगामध्ये यासाठी अटी घातलेल्या आहे. तर अटी काय आहे, यामध्ये अटी काय आहे की यामध्ये अटी काय आहे, सरपंच आणि ग्रामसेवक यांची डिजिटल स्वाक्षरी ही महत्त्वाची आहे. तसेच पी एफ एम एस या पोर्टलवर डिजिटल स्वाक्षरी ही बंधनकारक आहे, त्याच्यावर डिजिटल स्वाक्षरीची लॉग इन he P F M S या पोर्टलवर पाहिजे. तसेच जेम पोर्टल आहे, G M G M G M portal, याच्यावर सुद्धा डिजिटल स्वाक्षरी आणि लॉग इन असल्याशिवाय पंधरा वित्त आयोगाचा पैसा हा पंधरा वित्त आयोगाचा निधी हा ग्रामपंचायतला पडत नाही. यामध्ये अजून अटी आहे की पंधरा वित्त आयोगामधून प्राप्त झालेला पाच वर्षासाठी ब्याण्णव लाख चौवेचाळीस हजार सहाशे वीस रुपये हा निधी प्राप्त झाला, मग याचा ग्रामपंचायतने उपयोग कसा करावा, तर त्यासाठी अट घातलेली आहे. पन्नास टक्के निधी हा बाधित स्वरूपाचा आहे व पन्नास टक्के निधी हा अबाधित स्वरूपाचा आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की पन्नास टक्के निधी बाधित कोणकोणत्या योजना म्हणजे कुठं कुठं वापरत येतो आणि पन्नास टक्केमध्ये अबाधित हा निधी कसा कसा वापरता येतो, म्हणजे स्वच्छता झाले, सिमेंट कॉन्क्रीट रोड झाला, यासाठी जे जे यामध्ये बाधित आणि अबाधितमध्ये जो याचा क्रायटेरिया आहे हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि तसेच केंद्र शासनाच्या अकराशे चाळीस योजना आहे, या योजना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि आपले जे युवा मंडळ आहे, युवा मंडळ म्हणजे जे ग्रामपंचायतला ज्या मुलांना घेणं देणं नसतं की निधी कसा प्राप्त होतो काय हे त्यांना माहीत नसतं, त्यामुळे हे ग्रामपंचायतकडे दुर्लक्ष करतात. तरी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खास आहे की कोणत्या योजना राबवल्या कोणत्या योजना राबवल्या की ग्रामपंचायतला विकास होतो आणि निधी प्राप्त होतो, हे आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहे. आणि हा निधी पाच वर्षासाठी प्राप्त होतो, तर खूप जण शॉक होतील की इतका निधी हा ग्रामपंचायतला फक्त पंधरा वित्त आयोगामार्फत प्राप्त होतो. तसेच माझी युवा मंडळांना विनंती आहे की त्यांनी ग्रामपंचायतकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे, कारण की जे जुने व्यक्ती, गावातील ज्येष्ठ नेते, जे पुढारी लोक आहे त्यांना याबद्दलही माहिती नाही. ते जवळजवळ दहा वर्षे, वीस वर्षे, पंचवीस वर्ष राजकारणात आहे, पण त्यांना निधी कसा प्राप्त होतो ग्रामपंचायतचा हेही माहित नाही. काही काही सरपंचालाही माहीत नसतं की इतका निधी हा प्राप्त होतो. हा निधी ग्रामसेवकला माहिती असतो आणि ग्रामसेवकच्या सिग्नेचर शिवाय, सहीशिवाय हा निधी बँक खात्यातून, ग्रामपंचायतच्या बँक खात्यातून काढला जात नाही.
गावातील जी युवा मंडळ आहे म्हणजे नागरिक आहे त्यांनी समोर येणं काळाची गरज आहे. कारण की ग्रामसेवक, सरपंच, सदस्य ह्या योजना यांनाही माहिती नाही आणि यांना माहिती असले हे नागरिकांना सांगत नाही. कारण की यामध्ये तुम्ही तर बघितलं की किती पैसा ग्रामपंचायतला प्राप्त होतो. मग हा निधी जर तुम्हाला माहिती नाही म्हणजे यामध्ये नक्की भ्रष्टाचार होणार. तरी आपण यावर खूप व्हिडिओ बनवणार आहोत समोर. आणि पंधरा वित्त आयोग आणि चौदा वित्त आयोगातून जो निधी प्राप्त होतो याचे वाचन हे ग्रामसभेमध्ये करत असतात, पण आपण बघतो की किती निधी प्राप्त होतो, कुठं वापरण्यात येतो, हे ग्रामसभेमध्ये मांडणं यांना बंधनकारक आहे. आणि हे ग्रामसभेमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक हे वाचत नाही आणि जनतेला सांगत नाही, त्यांची दिशाभूल करतात. यांच्यावर आपण व्हिडिओ बनवणारच आहोत. त्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि जे युवा मंडळ आहे त्यांनी समोर येणं काळाची गरज आहे. हा जर असाच भ्रष्टाचार जर आणि गावकऱ्यांची, गावातल्या नागरिकांची फसवणूक जर ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य जर करत राहिले तर गावाचा विकास होणार नाही आणि गाव हे एक पाऊल पुढं जायचं तर मागं येत आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे, जे आपलं युवा मंडळ आहे त्यांनी व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या इतर मित्रांना सुद्धा याबद्दल माहिती होईल की ग्रामपंचायतला निधी किती प्राप्त होतो. आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.